इतका चांगला कार्यक्रम चालू असताना मध्ये आम्हाला का भाषण करायला देतात मला काही कळत नाही खर तर अशा दिवशी यावं छान कार्यक्रम पाहावा आणि घरी जावं निवडणुका आता तोंडावरती आहेत हे असे कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळणार पुढचे दोन तीन महिने त्याच्यानंतर फक्त दोन तीन महिने आमची पगपग ऐकायला लागेल तुम्हाला पण मराठी भाषा दिवस आज महाराष्ट्रभर साजरा होतोय खरं तर याच्या अगोदर महाराष्ट्र म्हणजे हा मराठी भाषा दिवस हा फक्त एक तारीख म्हणून होता आमच्या कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून एक तारीख म्हणून ओळखला जायचा पण महाराष्ट्र नवनिर्माण श्री दोन हजार सात साली हा मराठी भाषा दिवस साजरा करायला सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये आणि मग अनेक जण या गोष्टी करायला लागले अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आम्ही सुरुवात केल्या नंतर बाकीचे करायला लागले पण मराठी भाषा दिवस आपण एक दिवस का साजरा करतो महाराष्ट्रामध्ये खरं तर असा एखादा भाषेचा दिवस मला वाटत नाही दुसऱ्या कुठच्या राज्यांमध्ये कुठे साजरा होत असेल आज महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्य संमेलन होतं मला वाटत नाही इतर कुठच्या राज्यांमध्ये साहित्य संमेलन कदाचित असेल तर केरळामध्ये किंवा बंगालमध्ये असलं तर पण असं काही अधिवेशन वगैरे वगैरे अशा काही गोष्टी होता दिसत नाही याचं कारण महाराष्ट्र पहिल्यापासून पुढारलेला होता सर्वार्थाने पुढारलेला होता इथे संत होऊन गेले महापुरुष होऊन गेले आजही आहेत होणार आहेत येत आहेत कवी होऊन गेले कवयित्री होऊन गेल्या मी खरं तर या एका विषयावरती मी येणाऱ्या गुढीपाडव्याच्या सभेला मी सविस्तर बोलणार आहे या विषयावरती महत्व काय महाराष्ट्राची ताकद काय हा महाराष्ट्र मुळात काय यावरती खरंच मी सविस्तर बोलणार आहे महाराष्ट्र महाराष्ट्राकडे ही आहे आणि महाराष्ट्राकडे इतिहासही आहे असं तुम्हाला सगळ्या राज्यांमध्ये मिळणार नाही मी आज सकाळीच एका आपल्या प्रशांत दामलेंच्या कार्यक्रमाला गेलो होतो त्यांनी एक तिकिटालय म्हणून नवीन एक ऍप सुरू केलाय त्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो आज मराठी भाषेमध्ये अनेक चित्रपट येत आहेत काही काही कमतरता आहेत काही गोष्टी आहेत त्या मला असं वाटतं आपण त्या सुधरून पुढे जाणं पण तितकंच गरजेचं आहे आवश्यक आहे मराठी चित्रपट असो मराठी नाटक असो मराठी साहित्य मराठी साहित्यामध्ये तशी गरज नाही पण मराठी चित्रपट आणि नाटकामध्ये खास करून कुठेतरी आपण काट टाकणं पण तितकीच गरजेची आहे महत्वाचं आहे आणि इतक्या ताकदीचा महाराष्ट्र मला नाही वाटत इतर दुसऱ्या कुठच्याही गोष्टीमध्ये कमजोर पडेल पण पड़ सगळ्यांनी गोष्टी या गोष्टीसाठी सहकार्य करणं पण तितकंच गरजेचं आहे मराठी भाषा या विषयावरती खूप वेळ बोलता येईल पण जाता आता मी आपल्याला फक्त एवढंच सांगेन तुम्ही जे ओ टी टी प्लॅटफॉर्म बघता ज्याच्यावरती नेटफ्लिक्स आहे ज्याच्यावरती अमेझॉन आहे ज्याच्यावरती अनेक अनेक गोष्टी आहेत आज अनेक चित्रपट येतात आणि त्या चित्रपटांमध्ये त्या चित्रपटांचे डब्ड व्हॉइसेस आवाज हे तामिळमध्ये असतात तेलुगूमध्ये असतात कन्नडामध्ये असतात खूप ठराविक चित्रपट आहेत तुम्ही सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल खूप ठराविक चित्रपट आहेत की जे चित्रपट मराठीमध्ये देखील आहेत मी मराठी डब असलेले चित्रपट नेहमी बघतो मुद्दामून बघतो कारण त्या सगळ्यांना कळलं पाहिजे की महाराष्ट्रामधला जो मराठी माणूस आहे तो त्यांचे चित्रपट मराठीमध्ये बघतो भले इंग्रजी येत असलं तरी तुम्हाला काय वाटलं दक्षिणेतल्या राज्यांना काही हिंदी येत नाही त्यांना समजत नाही त्यांना समजतं पण तो हट्ट असतो की माझ्या भाषेत तुम्ही चित्रपट आणा तर बघीन आपण आपल्या आप भाषेसाठी हट्ट केला पाहिजे आपण कशाला आपली भाषा सोडायची काही आवश्यकता नाही या गोष्टींची मी मागे एकदा माझ्या भाषणामध्ये उदाहरण दिलं होतं रवींद्रनाथ टागोर यांना मॅगासिस अवॉर्ड आहे जगातली खूप मोठा अवॉर्ड आहे ते रवींद्रनाथ टागोरांचं सर्व साहित्य हे बंगालीत आहे आणि त्यांचं सर्व साहित्य बंगालीत असून देखील जगाने त्यांची दखल घेतली ते त्यांच्या भाषेपासून दूर गेले नाहीत पण जगाला त्यांच्या भाषेकडे वळवलं आणि मॅगासिस अवॉर्ड द्यायला लावलं सत्यजित रे इतके मोठे दिग्दर्शक बंगाल मधले एक चित्रपट सोडला त्यांचा एक चित्रपट तर त्यांचे सर्व चित्रपट बंगालीमध्ये आहेत सर्वच्या सर्व चित्रपट पण ऑस्करचा लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड हा सत्यजित रेन त्यांना ते, दिलाय अमेरिकेमध्ये बसलेली माणसं जी भाषा समजत नाही अशा भाषेतल्या एका दिग्दर्शकाला तो ही भारतातल्या लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड देतात ही माणसं आपल्या भाषेपासून दूर नाही गेली तरी आपल्या भाषेपाशी पाशी जगाला आणलं आपणच का भाषा सोडतोय आणि ही मराठी सारखी भाषा मला नाही वाटत इतके संस्कार असलेली एक भाषा तुम्ही साधा विनोद घ्या या भाषेमधले विनोद घ्या तुम्हाला इतर भाषांमध्ये मिळणार नाहीत हे इतके संस्कार झालेली इतके आजपर्यंत लोकांनी त्याच्यावरती कष्ट घेतलेली ही भाषा आज आपण बाजूला सारतोय त्याच्याकडे लक्ष देत नाही होत आणि म्हणून मला वाईट या गोष्टीचं वाटतं की कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी फक्त आपण एक दिवस मराठी भाषेचा सन्मान करतो एरवी काय करतो मी आता एक नवीन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जी जरी माझ्या पक्षातर्फे जरी असली तरी ती महाराष्ट्रासाठी म्हणून मराठी माणसांसाठी म्हणून मी मराठी माणसाने काय गोष्टी केल्या पाहिजेत मराठीसाठी याची एक शपथ मी आता पुढच्या एक दोन दिवसामध्ये आणणार आहे तेवढी जरी गोष्ट मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसाने केली तरी मला असं वाटतं की आपल्याला हे असले एक एक नुसता एक दिवस साजरा करून होणार नाही त्या दिवशी आपण मला असं वाटतं की कुसुमाग्रजांची फक्त जयंती म्हणून साजरी करू पण भाषा दिवस म्हणून आम्ही तीनशे पासष्ट दिवस करू या प्रकारची शपथ मला असं वाटतं आजच्या दिवशी आपण घेणं गरजेचं आहे आवश्यक आहे की मराठी भाषा टिकवू मराठीसाठी मराठी भाषेसाठी म्हणून मराठी माणसासाठी म्हणून जे जे काही म्हणून शक्य असेल आज मी त्या कार्यक्रमामध्ये सांगून आलो की ज्या मराठी नाटक असो चित्रपट असो साहित्य असो ज्या गोष्टींसाठी तुम्हाला राज ठाकरेची गरज लागेल गृहित मला पण जे जे काही आपल्याकडे निर्माण झालेलं आहे ते जपावं टिकावं एवढीच फक्त मी आज आजच्या दिवशी फक्त मी ईश्वरच्या प्रार्थना करतो मी परत